ते हर म्हणे नेनिजे देवी जैसे का स्वरूप तुझे तैसे नित नूतन देखिजे गीता तत्व. विठ्ठल विठ्ठल. हो, भगवान शंकर पार्वतीला सांगतात गीतेचं महात्म्य. एक शास्त्रीय विद्वान पंडित आणि दुसऱ्या शास्त्रीय विद्वान पंडिताला किंवा अडाणी माणसाला समजावून सांगत नाहीयेत. भगवान शंकर सांगतायत, पार्वतीला सांगतायत गीता म्हणजे काय. पार्वती, भगवान शंकर जेव्हा पाहावं तेव्हा आपला मांडी घातले की मांडीवर हात ठेवलेले, आसन घातलेलं, डोळे झाकलेले, ध्यान चिंतन चाललेलं. येता जाता येता जाता पार्वती पाहते कैलासामध्ये शंकर भावाचं ध्यान असतं, शंकर भावाचं ध्यान असतं. पार्वतीला शंका आली की सगळ्या ब्रह्मांडानं यांचं ध्यान करत आहे, हे कोणाचं ध्यान करतात? पार्वतीला आश्चर्य वाटलं. विचारलं एकदा, का मग तुम्ही नेहमी आसन घालता, जे ध्यान करीत बसता, ब्रह्मांड तुमचं ध्यान करतं आणि करावं. मग असा असताना ब्रह्मांडाचं जे ध्येय आहे ते ध्येय कोणाला आणखी ध्येय मानताय, त्याचं चिंतन करताय, ध्यान करताय. शंकरानं सांगितलं, पार्वती ते हर म्हणे नेनिजे, हर म्हणजे शंकर, नेनिजे म्हणजे कळत नाही. ते हर म्हणे नेनिजे, काय नेनिजे? देवी जैसे का स्वरूप तुझे, देवी पार्वती. पार्वतीला देवी म्हणतायत, पती आहेत पण सत्कार करतायत नाही, देवी मानतात ते. म्हणजे एकमेक एकमेकाला किती ओळखून आहेत, किती आदर आहे घरात. आदर करावं, पतीने एवढा मोठा आदर करावा, देवी म्हणून मानावं. देवी जैसे का स्वरूप तुझे, तुझं जसं स्वरूप आहे तुझ्या स्वरूपाचा कोणाला ठाव. पार्वती काय ते काय शंकर वर्णन करतायत. शंकराला सुद्धा पार्वतीचा थांग पत्ता लागत नाही.
एकदा दोघं आले लहरीत कैलासावर. अहो काय आज काय करमत नाही, मग कुठं जायचं? आता ब्रह्मांड फिरायला तर विमान आहे, ब्रह्मांड नंदी आहे ना, नंदी वाटेल तिथे घेऊन जातो ना क्षणात. विमानाला काय करताय? विमानाला पेट्रोल आणि डिझेल आणि बिघडता आणि अमकन कोसळायची भीती. त्यांच्या नंदीला डिझेल नाही, पेट्रोल नाही, आणि नंदी कोसळायची भीती. आणि कोसळायचा नंदी आहे काय तो? तो का कुंभाराचा नंदी आहे? पार्वती तुझा स्वरूप जसं कळत नाही, शंकर वर्णन करत. शंकराला पार्वती कळू नाहीये. काय या जगात तुम्हा आम्हाला पार्वती कळेल? मोठ्या देवीच्या उपासना चालू आहेत, देवीचे मंदिर आहेत, देवीचे भक्त आहेत, अष्टभुजा आहे, द्वादश भुजा आहे, द्वादश भुजा आहे, दशभुजा देवी आहे, 16 भुजाची देवी आहे, 2 भुजाची आहे, 4 भुजाची आहे. देवीचे तर अनेक रूप आहेत, बसतातही. कळतं का? अहो आकार काढता येतील, चित्र काढता येतील, मूर्ती तयार करता येतील इच्छेप्रमाणे. कळणं महा कठीण काम आहे. विठ्ठल विठ्ठल. ओ कैलासावर कर्मेना सोंगट्या खेळत बसले पार्वती शंकर दोघच. जेव्हा पाहावं तेव्हा पार्वती जिंकते, जेव्हा पाहावं तेव्हा पार्वती जिंकते. शंकराला एकही डाव जिंकता आला नाही. खेळायला बसले कोणताही डाव पार्वती जिंकते. त्या शंकरला असा राग आला नाही का, तो पट घेतला, सोंगट्या पट दिले फेकून. हे राग राग निघाले, दिलं सोडून काय सगळे निघाले कैलासातून बाजूला. बसले जाऊन कुठं तरी, कुठं तरी आपल्या असं आदिवासी मंडळी, त्यांचा काय उत्सव सण चाललेला, तिथं काय पुरुष काही बाया काही, त्यांचा धिंगाणा चालू आहे नाचकाम. मी भंगड तिथं जाऊन रमले ना, पार्वतीवर रुसून जे निघाले चालले तिकडे, हे चाललेला होता खेळ, ते रमले, ते त्याच्यात जाऊन बसले, रमले ते. मग त्या स्त्रिया ते रमले. पार्वती मागून शोधतच होती, कुणीकडे गेले भंगड, शोधतच होते. ते आल्या, पाहिलं तर बसले ते इथं. पण इथं सगळ्या भिल्लिणी आहेत आणि त्यांचा काहीतरी उत्सव चालू आहे वार्षिक. मग ते नाचकाम आहे त्यांचं. त्या भिल्लिणी अशा नटलेल्या सजलेल्या आणि त्या रानातल्या डोंगरातल्या पाल्यानं रंगलेले सगळे भूषण, हे नाच चाललेला आहे. शंकर तिथं जाता जाता रुसून चालले रस्त्यानं पाहिले आणि बसले तिथं. पार्वती तिथे गेली. पार्वतीनं मग भिल्लिणीचा वेश घेतला. भिल्लिणीचा वेश घेऊन त्या भिल्लिणीत पार्वती नाचू लागली. नाचता नाचता मग शंकराच्या टिवल्या भावल्या सुरू केल्या. <laughs> उड्या मारता मारता ते पदर घेताना काय, हावभाव करताना काय, हातवारे करताना काय, शंकराला पाहू शंकर भुललं भाळलं ना ते लगे तयार झालेलं लग्नाला. तिथं उशीर कशाला, प्रीती विवाह नको ब्राह्मण. तेव्हापासून प्रीती विवाह चालू आहे. प्रीती सुधारक म्हणजे आम्ही काढलाय, कशाचं तुम्ही सुधारक आहे? शंकराच्या पार्वतीच्या पलीकडे सुधारक आहे काय? काय आमचे देव काय, देवी काय, आमचे संत काय, फार सुधारक आहे ते लोक. हे सगळे आज जे सुधारक म्हणतात ते मागासलेले लोक आहेत, स्वतःला म्हणेनात का सुधारक? आता शंकर पार्वती इतके यांचे नवरा बायको सुधारलेले आहेत का? शंकर रुसला तिथं पार्वती तिथं नाचायला गेली भिल्लिणीच्या रूपात. आणि शेवटी हावभाव करून हावभाव करून रंगून रंगून घरी घेऊन आल्या. भंगाडाला घरी आणलं. याला म्हणून स्त्रिया बिघडलेले नवरे असे दुरुस्त करावे लागतात. विठ्ठल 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 विठ्ठल.
बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव नागिरी महाराज पंढरीनाथ महाराज की जय. हो, भगवान शंकर असे आहेत. तुम्ही जितके भोळा भोळा आहे, भोळा माणूस, हे भोळेपणामुळे असं होते. विष्णू भोळा नाहीये, विष्णू महाकठीण आहे. ब्रह्मदेव या दोघांना वेगळ्याच आहे, ते यांच्या भानगडीतच नाहीये, या दोघांच्या भानगडीत नाही, जगाच्या भानगडीत नाही. फक्त त्याचं ठोकापिटीचं काम चालू आहे. घडायचं कुलाल हालाचा बापचा हाडाचा, कुलाल हाडाचा बापचा हाडाचा, अखंड घडतो मडकी रे, अखंड घडतो मडकी रे. त्याची एक भूत संचार झाला, त्याची एक भूत संचार झाला. हिमालयाच्या खडकी रे, हिमालयाच्या खडकी रे, भूत वैऱ्याची नोरी पाहून जीवाशी भरली धडकी रे. डोंगरे माझे बोलणे कानोबा, डोंगरे माझे बोलणे रे, डोंगरे माझे बोलणे कानोबा, डोंगरे माझे बोलणे रे. गुलाल हाडाचा बापचा हाडाचा, अखंड घडतो मडकी रे. त्याची एक भूत संचार झाला हिमालयाच्या खडकी रे. भूत वैद्याची नोरी पाहुनी जीवाची भरली धडकी रे. धोंगडे माझे बोलणे कानोबा, धोंगडे माझे बोलणे, धोंगडे माझे बोलणे कानोबा, धोंगडे माझे बोलणे.
काय झालं?
काय नाही, त्यांनी खुर्ची आणली, त्यांनी तुम्हाला बस खुर्ची आणली, पानवकर ते तुम्हाला बसण्याकरता नवी खुर्ची आणली.
हा हा नवी.
हा, गुलाब बाबा नांदगावचे आहे ना, त्यांनी पाठवली.
हा, अगदी आनंद. नांदगावचे गुलाब बाबा आहेत, गुलाबगिरी बाबा, नांदगाव,
गुलाबगिरी, वैजापूर तालुका.
वैजापूर तालुका, नांदगाव, गुलाबगिरी बाबा. त्यांनी आम्हाला खुर्ची पाठवली. जे थोडेफार जे आम्ही बसतोय ते आता कायमच बसवायच्या मागे आहेत आम्हाला. लोक उभं राहतात, काय हो, हो आम्ही उभे आहोत. उभं राहणं चांगलं आहे, पण उभं राहून पडणं चांगलं नाही. आजारी मनुष्य पडत असतो, मी उभं राहिले की पडतो, उभं राहिले की पडतो. ती खुर्ची आणली मला पडू नये म्हणून. काय पडलं काय ना, आले काय न गेले काय न, गंमत आहे, खेळ आहे रजा हो. नाहीतरी काय कळलेच आहे, नाहीतरी काय कळलेच आहे. वाघ आणि गाय लाकडाचे, नाहीतरी काय कळलेच आहे, नाहीतरी काय कळलेच आहे. वाघ आणि गाय लाकडाचे. निवडून आला तो वाघ आहे, पडली ती गाय आहे, पण दोन्ही लाकडाचे आहेत. गाय लाकडाची, वाघ आहे लाकडाची. वाघाला भ्यायचं काय कारण आहे? लाकडाचा वाघ काय करणार आहे? वाघ आहे, ही गाय हो, ही वाघ आहे हो. आपण गाय कशाची लाकड, वाघ कशाच आहे लाकड आहे, कळलं मग काय झालं? काहीच भीती नाही ना हो. गाईला काही भीती आहे का वाघाची? गाय लाकडाची आहे आणि वाघही लाकडाचा आहे. पडला तरी अर्थ तोय ना आला तरी उभा तरी अर्थ तोय, नाहीतरी काय कळलंच आहे. पडलं म्हणजे काय बिघडलं? आल्यानं काय झालं? आल्यानं काय पाऊस पावसात काही फरक पडला का? कोणी निवडून आल्यानं पाऊस घेऊन येऊ शकत नाही, कोणी पडल्यानं काय कोणी कोणाचं काही घेऊन जाऊ शकत नाही. एक व्यवहार आहे, लोकशाही आहे, याच्यात बाबा पुढारीपणा कोणी करावी, सत्ता कोणी चालवावी, काहीतरी एका पद्धतीने निवडणूक पद्धत काढली. या निवडणुकीतून एक तो 10 उभे राहतात, एकाची जर जागा आहे तिथं 10 उभे राहतात, 9 पडल्याशिवाय काय गती आहे? 9 पडायलाच पाहिजे, शास्त्रच पडणारच काही जरी झालं तरी. अहो 10 उभे राहिलो एकच येणार म्हणजे 9 पडणारच. आता त्या 10 कोण जरा बरा दिसतोय अंदाजे, फक्त तेवढ्याच एक काहीतरी असतो, एक हे दिसत आहेत येण्यासारखे, बाकी हे सगळे पडल्याच जमा आहेत. कायला तर शून्यच असतं पत्रिकेवर. एक व्यवहार आहे, कायदा आहे, काहीतरी पद्धतीनं कोणीतरी डोक्यावर पंतप्रधान कोणी व्हावं, मंत्री कोणी व्हावं, याला काहीतरी एक रीत पाहिजे. त्याचं हे लोकशाहीच्या रीती आहेत. म्हणून आला तरी तोच, पडला तरी तोच. आल्यानं काही बिघडत नाही, पडल्याने काही काही होत नाहीये. आणि ही गाय आहे, कशाची आहे? म्हणजे लाकडाची आहे. वाघ आहे, कशाचा आहे? लाकडाचा आहे. गाय लाकडाची आणि वाघ लाकडाचा आहे, म्हणजे वाघ लाकडाचा लाकडाच्या गायीला काही करू शकत नाही. जरी वाघ आहे तरी काही करू शकत नाही. का? लाकडाचा आहे. लाकडाचा वाघ लाकडाच्या गायीला कसा गिळणार खाणार सांगा विठ्ठल. हो हारलं काय नाही शंकर पार्वती. आता ती पार्वती हुशार आहे, बुद्धिमान आहे, चालाक आहे. स्त्रियांच्या जाती फार चालाक असतात. त्या पुरुषांना दडपून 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 मंद केलेले आहेत. नाही तर बुद्धी चालक असते स्त्रियांच्या बुद्धी. इंदिरा गांधी, सोनिया गांधी होऊन गेल्या ना, आहेत का आता? सोनिया गांधी असतील, इंदिरा गांधी होऊन गेल्या, मग बुद्धिमानच होत्या ना.
ते काय सहजासहज काय सहज तिथं जाऊन पंतप्रधान होता येत नाहीये, निवडून येता येत नाही. त्याला काही व्यक्तिमत्व लागतं, लोकप्रियता लागते, लोकसेवा लागते, लोकांच्या ठिकाणी आदर असावा आपल्याविषयी. तो नेहरू घराणा होता. नेहरू आयुष्याचे 20 वर्ष तुरुंगात होते. नेहरूजी आयुष्याचे, महात्मा गांधी नेहरूजी आयुष्याचे 20 वर्षे ज्या ग्रस्तांना तुरुंगात काढले, आणि ते ग्रस्त म्हणजे या भारताचा नंबर 1चा संपत्तीवान, ऐश्वर्यवान, ज्याला किंचित मात्र मुंगी चावल्या इतकं दुःख भोगण्याचा प्रसंग नाहीये, येणार नाहीये, त्या व्यक्तीनं तुरुंगवास भोगलाय. शेवटी तेच झाले ना पुढं राज्य कारभारात प्रमुख, त्यांचीच कन्या इंदिरा गांधी आणि त्यांचीच सून सोनिया गांधी. असंच आहे का? काय म्हणता गोटू शेठ, खरं तरी बोलत जरा. विठ्ठल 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 विठ्ठल. माझ्याकडे काही नका आणू म्हणावं, कशाला आणता हो? विठ्ठला विठ्ठला विठ्ठल. कोण आहे? हो, सोंगट्याचा डाव कैलासावर पार्वतीनं डाव जिंकला. शंकराला राग आला, दिला सोंगट्याचं पट फेकून गे निघाले. आदिवासींच्या बायांचा कुठं खेळ चालू आहे, रमले तिथे.
मागून पार्वती आले, पाहिलं तर हे भंगड इथं बसलेलं आहे. पार्वतीनं भिल्लिनीचा वेश घेतला. त्यात मानवी भिल्लिनी, हे तर पार्वती देवी जिचं वर्णन भगवान करतात की पार्वती तुझ्या रूपाचा थांगपत्ता लागत, जिचं वर्णन भगवान करतात की पार्वती तुझ्या रूपाचा थांगपत्ता लागत नाही, शंकर वर्णन करतायत. ती पार्वती तर भिल्लीन झाली. आणि जेव्हा नाचायला लागली, जेव्हा हे भंगड भाळले तिच्यावर, तिनं हळूहळू हळूहळू कैलासात आणून पण बसवलं. मग दाखवलं की मी कोण आहे, पार्वती आहे. ही पार्वती आहे. कळला असता तर रागाचा माणूस तिच्यावर असता रागवून आले, कळला असतं तर त्याला झिडकारलं नसतं का? पार्वतीनं असा सोंग आणलं ना, असं नाच केलाय की बरोबर हे भगवान शंकर प्रसन्न झाले तिच्यावर. हे देवीचं स्वरूप आहे, पार्वतीचं स्वरूप जसं शंकराला कळू नये. शंकरच म्हणतायत, ते हार म्हणे नेनिजे देवी जैसे का स्वरूप तुझे, तैसे नित्य नूतन देखिजे गीता तत्व. गीता साधी आहे गीता, 700 श्लोक आहेत. पार्वती नित्य नूतन आहे, नवी आहे, नवी, क्षणाक्षणाला नवी आहे पार्वती, शिळी नाहीये. तिचा तेज क्षणाक्षणाला और आहे, अनेक आहे, कसंच्या कसं आहे. तसं ही गीता आहे. पार्वती कळत नाही शंकराला, तशी गीता कोणाला कळणं शक्य नाही, असा अर्थ याच्यातून निघाला. विठ्ठल. हो.